सर्वप्रथम माझ्या गोड मैत्रिणींना ओम साईराम. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत साधी सलवार. तर एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे टिचिंग करून आणि या सलवारचा कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला या अगोदरच दिलेला आहे किंवा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर आता आपण टिचिंगला सुरुवात करूया. तर हे जे आपण पार्ट कटिंग केले होते कालच्या भागामध्ये ते आता मी सर्व तुम्हाला दाखवलेले आहे. तर बघा, अगोदर आपण काय करायचंय, नेफा तयार करायचा आहे. तर नेफा जसा कटिंग केला होता तुम्ही बघितला असेल मागच्या व्हिडिओमध्ये, तर त्याच पद्धतीने आता मी हा नेफा घेतलेला आहे. उलट्या साईडने मी आता एक रुंदीची बाजू आहे ती जोडून घेत आहे. एकदम सावकाश मी तुम्हाला ही सलवार शिवून दाखवणार आहे आठ सात ते आठ मिनिटांमध्ये. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर शेवटी व्हिडिओला लाईक करा. आणि काही मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन असेल असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ आले की तुम्हाला त्याची सूचना मिळत असते. ठीक आहे, तर बघा एका साईडने आपण टिप मारून घेतली, आता दुसऱ्या साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच दुमडून म्हणजे एक इंच आपला इथं दुमडण्यामध्ये गेलं पाहिजे, अशा पद्धतीने दुमडायचं आणि रुंदीला शिलाई मारून घ्यायचं. आता इथं दोन पदर आहेत, बरोबर, नेफा तयार करतोय ना आपण, तर दोन पदर आहेत. आता एक पदराला मी उलट्या बाजूला अर्धा अर्धा इंच म्हणजे एक इंच आपण इथं दुमट टाकलेली आहे आणि ते आपण शिलाई मारून घेतलेलं आहे, म्हणजे टिप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा आता हे दोन्ही जे आपण टिप मारून घेतलेले आहे दुमट टाकून ते आपल्याला उलटे ठेवायचे, हे पहा असे, बरोबर. आता असा आपला नेफा तयार होतो. आता काय करायचंय बघा, कोणत्याही तुम्ही एका बाजूला लांबीला काय करायचंय, अगोदर अर्धा इंच दुमडायचे, लक्षात घ्या, आणि ही शिलाई मारायची अगोदर अर्धा इंच, लक्षात घ्या. आता इथं आपल्याला नॉट जी टाकतो ना आपण ते बनवण्यासाठी, नॉट बनवण्यासाठी तिथं आपण छोटीशी अशी पट्टी दुमडणार आहोत, तर ती तयार करणार आहे. तर अगोदर अशी आपण पट्टी दुमडून घेतली, त्यानंतर अर्धा इंच दुमडली, हा, त्यानंतर आता आपल्याला एक इंच दुमडायची, म्हणजे आपल्याला इथं नॉट टाकायला जागा होऊन जाईल. हे पहा अशी. त्यानंतर हे पूर्ण जे आहे उलटं केलं आता बघा, आणि जिथं दुमड टाकून आपण शिलाई मारली होती तिथून हे बघा असं मी टिप मारून घेतलं, हे पहा असं. ओके, लक्षात आलं. आता हा झाला आपला पूर्ण नेफा रेडी. त्यानंतर बघा आता हे असं झालंय. हां, आता इथे बघा, आता मी अशी व्यवस्थित घडी घातली आहे, मागची शिलाई आणि पुढची जी शिलाई आहे ती अशी एकावरती एक घडी घालून साईडला ठेवला. आणि पहा आता आपण पाय जोडून घेऊया. तर पाय जोडायचे त्यासाठी बघा कपडा, आता हा जो कपडा आहे आपला सरळ आहे, तर आपल्याला हे करायचे उलटं. तर आणि हे पहा हे दोन्ही भाग जे आहेत आपले किस्त कुंचीचे ते आपल्याला तिथं शिलाई मारून घ्यायचे आहेत. आता पहा हे आता मी उलटं करते. हां, हे पहा असं.
ओके, तर लक्षात आलं, हे आपले दोन पाय आहेत. तर हे किस्तक उंचीचं अंतर होतं ना, ते आता मी जोडून घेत आहे दोन्ही साईडनी. हे पहा असं अजून एक शिलाई मारते म्हणजे आपली ही पॅक होऊन जाईल. तर ही पण शिलाई आपली झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने आपण शिलाई मारून घेऊया अशीच. हे पहा इथं इथं जॉईंट आहे, पण इथं कट येऊ शकतो, कधी कधी जॉईंट पण येऊ शकतो. इथं माझा आलेला आहे जॉईंट, ठीक आहे. तर हे पहा असा आता हे मी शिलाई मारून आपलं झालेलं आहे. आता बघू शकता पुढे काय करायचं आहे आपल्याला. तर हे पहा, तुम्ही बघू शकता दोन्हीकडे दोन आपले पाय तयार झालेले आहेत. इथं छोटासा कट मारला. त्यानंतर बघा नेफ्याला सुद्धा आपल्याला इथं कट मारायचा आहे. तर नेफ्याची अशी घडी घालायची आपल्याला. हे पहा इथं असं अशी घडी घालायची. त्यानंतर इथं सेंटर येईल, दोन्ही शिलाईवरती शिलाई पकडून या साईडला कट मारायचा आहे, म्हणजे आपल्याला चुन्या टाकायला सोपं जातं. त्यानंतर बघा आता आपल्याला निफा जोडायचा आहे आणि चुन्या पण घ्यायच्यात, म्हणजे प्लेट मारायच्यात. तर बघा जो पायाचा भाग होता तो उलटा ठेवला आणि वरचा नेफ्याचा भाग आहे तो पण उलटा ठेवला. आता बघा जी नॉटची साईडची जी शिलाईची टीप होती ती आता इथं टीपवरती पकडलं मी असं, आणि आता इथून आपल्याला प्लेट्स म्हणजे चुन्या घ्यायला सुरुवात करायचं आहे. तर बघा बरोबर शिलाईवरती शिलाई ठेवलेली आहे नेफ्याची आणि जे पायांचा कपडा होता त्याची. आता बघा जो नेफ्याचा कपड्याचा कट होता आणि जो पायाचा आपण कट मारलेला होता तो असा आपल्याला पकडायचा आहे आणि तिथपर्यंत आपल्याला हे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपला त्याच्या आपल्याला इथं चुन्या टाकायच्या आहेत, म्हणजे हा कपडा बरोबर तिथं ॲडजस्ट झाला पाहिजे. अशा पद्धतीने जिथं प्लेट आहे तिथपर्यंत आपल्याला ह्या अशा छोट्या छोट्या एकसारख्या प्लेट्स घ्यायच्या आहेत, चुन्या टाकायच्या आहेत. हे पहा बरोबर कटपर्यंत, आणि थोडंसं जरी कपडा एक्स्ट्रा उरला तरी कटपर्यंत सरळ शिलाई मारून घ्यायची आणि तेवढाच अंतर दुसरीकडून सोडून परत तिथे पण एकसारख्या अशा छान चुन्या मारून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण राऊंडला प्लेट्स घ्यायच्या आहेत, एकसारख्या आल्या पाहिजेत, म्हणजे फिनिशिंग छान दिसते आपल्या पॅन्टची. तर पूर्ण राऊंडला आपल्या चुन्या होत आलेल्या आहेत आता. हे पहा आता सरळ केलेली आहे मी पॅन्ट, बघू शकता तुम्ही खूप मस्त अशा आपले प्लेट्स आलेल्या, चुन्या आलेल्या आहेत एका बाजूने. आणि आता दुसऱ्या साईडने पण तुम्हाला दाखवते. हे पहा अशा पद्धतीने आपल्या प्लेट्स चुन्या घेऊन झालेल्या आहेत पूर्ण आणि नेफा पण आपला जोडून झालेला आहे. आता बाकी आहे बॉटम. तर बॉटमसाठी आपल्याला पट्टी कॅनव्हास लागणार आहे. आपल्या जवळच्या स्टेशनरीमध्ये सहज हे कॅनव्हास उपलब्ध असतं, पाच रुपये मीटर असतं. त्यासाठी बघा इथं बॉटमला लावायचे, त्या अगोदर काय करायचं, अर्धा इंच दुमडायचे आपल्याला आणि अशी शिलाई मारून घ्यायची आहे. उलट्या साईडने अर्धा इंच दुमडायचे बॉटमला. त्यानंतर आता तुम्हाला दाखवते मी पेपर कॅनव्हास. तर हे पहा, असं पेपर कॅनव्हास असतं, सॉरी पट्टी कॅनव्हास असतं. आणि आता सेंटरला, पट्टीच्या सेंटरला ही शिलाई मारायची आहे. हे पहा, अशी जेवढं लागेल तेवढंच आपल्याला यूज करायचं आहे इथं पट्टी कॅनव्हास. तर आता मी हे कॅनव्हास लावून दाखवलेलं आहे. त्यानंतर बघा आता अर्धा इंच इथं गेलं, आता हे एक इंच आपलं इथं गेलं, म्हणजे आपलं हे दीड इंच इथं शिलाईसाठी गेलेलं आहे. त्यानंतर आणखीन एकदा म्हणजे किती गेलं, अडीच. आणि जिथं आपण प्लेट्स घेतल्या तिथं अर्धा इंच, म्हणजे आपण जे एक्स्ट्रा घेतलेलं होतं तिथं आपलं पूर्ण टोटली तीन इंच गेलेलं आहे शिलाईमध्ये. तर खूप मस्त असा आपला बॉटम झालेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडचा पण बॉटम तयार करून घेतलेला आहे. हे पहा, दोन्ही साईडचं एकसारखं असे छान बॉटम तयार करून घेतलेले आहेत. आता पूर्ण पॅन्ट आपली झाली आहे, फक्त बाकी आहे फिटिंग. तर उलटी पॅन्ट करायची आणि आता आपला बॉटम किती होता तर त्याचा सेंटरवरती एक खून करायची. हे पहा अशी निम्म, आता समजा पंधरा असेल तर निम्म साडेसात अशा पद्धतीने आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं बॉटमच्या निम्मे, आणि दीड दीड इंच किंवा एक एक इंच तुम्ही सोडून हे फिटिंगची रेषा आखून घ्यायची किंवा डायरेक्ट शिलाई मारली तरी चालेल. आता किस्तक उंचीच्या तिथे तुम्ही एक इंच घ्यायचा आहे वरती आणि असा गोल राऊंड द्यायचा आहे. अशा पद्धतीने अगोदर चॉकने आखून घ्यायचा आणि त्यावरती शिलाई मारायची. तर इथं पण बघा मी आता बॉटमच्या निम्मे घेतलंय आणि हे पूर्ण चॉकने आखून घेतलंय आणि त्यावरती आता शिलाई मारून दाखवणार आहे तुम्हाला. हे पहा, तर अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची असते पॅन्टची. तर हे पहा, आता इथं आपली फिटिंग पण होत आलेली आहे. आता खूप सोपी आहे. तुम्हाला कोणती पॅन्ट शिवायला आवडेल तशा कमेंट्स करा. तर बघू शकता खूप मस्त अशी आपली फिटिंग झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्ही पण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा आता एक शिलाई मारून घेतली मी, तिथे तुम्ही अजून एक एक्स्ट्रा सुद्धा मारू शकता. ठीक आहे, तर आता पूर्ण सरळ मी तुम्हाला सलवार दाखवते सरळ करून. हे पहा, खूप छान असा आपला बॉटम पण तयार झालेला आहे आणि फिटिंग पण खूप मस्त अशी आलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली साधी सलवार पूर्ण स्टिचिंग करून झालेली आहे. आता बाकी आहे नॉड. तर हे पहा, आता नॉडसाठी मी तुम्हाला सांगितलं होतं एक एक इंचाचा एक एक इंचाची रुंदीला आणि लांबीला आपल्याला आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. तर आता इथं आपण जसं रेग्युलरची नॉड बनवतो त्याच पद्धतीने इथं मी तुम्हाला अगदी दोन सेकंदात ही नॉड बनवून दाखवते आणि नॉड पण ओवून दाखवते, म्हणजे आपली पॅन्ट रेडी होईल.
ठीक आहे. तर मैत्रिणींनो, लवकरच तुम्हाला जर आवडत असेल, आ-, आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि सोप्पा जर वाटला असेल कटिंग टिचिंग, तर चुडीदार पॅन्टचं पण मी लवकरच तुम्हाला कटिंग टिचिंग दाखवणार आहे. आणि तुम्हाला कोणत्या पॅन्टचं कटिंग टिचिंग हवं असेल त्या पॅन्टची मला नाव आणि कमेंट्स करून सांगू शकता त्या पॅन्टचं नाव, म्हणजे लवकरच मी तो व्हिडिओ शेअर करायचा करायचा प्रयत्न करेन. ठीक आहे. तर पहा, खूप मस्त अशी आपली नॉट तयार झालेली आहे. तर पॅन्ट आपल्याला आता वेअर करण्यासाठी रेडी झालेली आहे. चला, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.